नमस्कार, Bakshi's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे त्याचं नाव आहे शेवग्याचा सार. आता त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते आपण बघूया. हे मी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत, एक सात आठ शेवग्याच्या शेंगा घेतल्या, त्या एका पातेल्यात टाकायच्या. त्याच्यात एक तांब्यावर पाणी टाकायचं. त्याच्यातच हा कोथिंबीरचा गड्डा मी अख्खा घेतलेला आहे, तो असाच्या असा टाकायचा. अद्रक लसूण किसून घेतलेले ते टाकायचं. दोन कढीपत्त्याच्या डहाळ्या आहेत त्या टाकायच्यात. चवीपुरतं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. ह्याला आता आपल्याला उकळायला ठेवायचं आहे छानपैकी. आपण शेवग्याचं सार करण्यासाठी शेवग्याच्या शेंगा, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण पाणी टाकून आपण उकळायला ठेवलेले. आता स-, सारासाठी जे फोडणीसाठी जे साहित्य लागतं ते आपण बघूयात. हे घेतलेत कांदे घेतले चार पाच कापून, चार पाच गावरान टमाटे घेतले. गावरान टमाट्याचं हे सार खूप छान लागतं. कढीपत्त्याची डाळी घेतली, कोथिंबीर घेतली, तेल घेतलं, हिंग, गूळ, दालचिनी, लवंग, मिरे सगळे साहित्य घेतलेले, अद्रक लसूण घेतले, हा सांबार मसाला घेतला आहे, गोडा मसाला, गोडा मसाला ह्याच्यामध्ये खूप चांगला लागतो म्हणून घेतलेले, आणि रंगाचं लाल तिखट आणि चवीचं लाल तिखट घेतले, हळद घेतली. एवढं सगळं साहित्य आपल्याला फोडणी लागणार आहे. आता आपण फोडणी देऊ. आपण बघू शकता आपण शेवग्याच्या शेंगा, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक, लसूण उकळायला ठेवलेले आहे. आपण छान उकळेपर्यंत आता आपण इकडे जे आहे ते फोडणीची तयारी करूयात. गॅस पेटून घेतला आहे, कढई चांगली तापली आहे, आपण त्यात तेल टाकूयात. आपण बघू शकता तेल चांगलं तापले, आपण आता मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली तडकली, आता आपण त्याच्यामध्ये जिरे, बडीशोप, दालचिनी, लवंग, मिरे हे टाकूयात. ते झालं की याच्यात अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे टाकूयात. आता आपल्याला सगळ्यात पहिले जे आहे त्यात कढीपत्ता टाकायचा आहे. त्यात पहिले कांदा टाकायचा. हे तीन कांदे मी कापून घेतलेले. कांद्याला चांगलं परतून घेऊयात.
कांदा परतत होते तोपर्यंत आपण त्याच्यावर झाकण ठेवू. आणि आपण बघू शकता आपल्या छानपैकी शेवग्या छानपैकी उकळून तयार झालेलं आहे. आता ह्याला आपण असंच बंद करून ठेवूयात. आपण बघू शकता आपला कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे. आपण आता त्याची पावर थोडी लहान करूयात. आणि आता सगळ्यात पहिले आपल्याला जे आहे याच्यामध्ये टमाटा जो आहे हा गावरान टमाटा घेतला आहे, याची चव खूप छान लागते. आता हे दोन्ही याला एक पाच मिनिटं आपण चांगलं शिजू देऊयात. बघू शकता आपला कांदा आणि टमाटा छानपैकी फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्याला गूळ घालायचं आहे. थोडंसं तेल बाजून घ्यायचं, असं तेलात गूळ घालायचा. एक दोन मिनटं याला आणखी आपण छानपैकी फ्राय होऊ देऊया. बघा आपला गूळ जो आहे तो पण चांगला फ्राय झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे. तर सगळ्यात पहिले जे आहे आपल्याला ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. एक दोन मिनटं चांगलं त्याला लाल रंग येईपर्यंत आपण राहू देऊयात. तर हिंग टाकूयात, चवीनुसार हिंग टाकायचा, थोडीशी हळद टाकायची. आणि आपण जो मसाला घेतला होता म्हणजे सांबार मसाला आणि गोडा मसाला, हे दोन्ही मसाले मिक्स केलेले हे टाकायचे. छानपैकी हलवून घ्यायचं. आपण बघू शकता आपला छानपैकी सार तेलाचं तवंगही छान आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आहे ना या आपल्याला आपण जे शेवग्याचं शेंगाचं शिजून घेतलेलं ना ते टाकायचं. पहिले पाणी टाकायचं. तर पावर थोडी मोठी करूयात छानपैकी. आपण बघू शकता शेवग्याचं सार छानपैकी तयार झालं आहे. त्यात आणखीन थोडीशी कोथिंबीर आपण टाकूयात वरून गार्निशिंगला. एक दहा मिनटं याला चांगलं उकळू देऊयात. आपण बघू शकता आपल्या शेवग्याचं सार छानपैकी तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये याला काढून दाखवतो. हां, आपण बघू शकता आपली शेवग्याच्या साराची डिश तयार आहे. हे शेवग्याचं सार आहे, हे वडे पण मी त्याच्यासोबत ठेवलेले आहेत, इडली ठेवली आहे, चटणी ठेवली आहे. आणि हा जो सार आहे हा आपण कशासोबतही खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता. आपण बघू शकता माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपणही करून पहा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का आतापर्यंत आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पण माझी तुम्हाला विनंती आहे की ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा, आपल्याला नक्की आवडेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.